मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर प्रत्येक महानगरपालिकेमध्ये किंवा सर्व महाराष्ट्रातल्या ज्या काही महानगरपालिका आहेत त्या सर्व महानगरपालिकेच्या जाहिराती तुम्हाला जवळपास पंधरा सप्टेंबरपर्यंत मिळून जातील. सो काळजी नका करू. सो तुम्ही ज्या जिल्ह्यात राहताय त्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी किती जागा रिक्त वगैरे आहेत महानगरपालिकेमध्ये वगैरे, तो आर टी आयचा अर्ज वगैरे करा अथवा किंवा तुम्ही जे आत्ता जाहिराती वगैरे निघत आहेत त्या जाहिरातीमध्ये तुमची जी काही पात्रता आहे त्या पात्रतेनुसार अर्ज वगैरे करा आणि तयारीला लागा. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाची एक बाब सांगतो की सर्व महानगरपालिकेमध्ये जो काही अभ्यासक्रम असतो तो सारखाच असतो. जर झाला थोडाफार बदल तर तो तुम्हाला जाहिरातीमध्ये सरळ सरळ सिलेबसमध्ये ते तुम्हाला कळवतील. ओके, सो विनंती आहे, सगळं येणाऱ्या ज्या काही नवीन नवीन बुक्स वगैरे आहेत त्यांना बळी नका पडू, हे सांगतोय, हे महत्त्वाचं आहे. जे तुमच्याकडे स्टडी मटेरियल आहे ते यूज करा. जर आता अशा काही पद्धतीचं स्टडी मटेरियल महत्त्वाचं आहे पण तुमच्याकडे नाही आहे तर ते मटेरियल बाय करा, ही विनंती आहे. यातून पैसेही वाचतील आणि वेळही वाचेल, हे सांगणं महत्त्वाचं आहे. असो, तर आपण काय करणार आहोत, जे महानगरपालिकेमध्ये स्टाफ नर्ससाठी जर तुम्ही अप्लाय करत असाल तर त्याच्यामध्ये जो काही पन्नास टक्के असणारा सिलेबस तो म्हणजे तांत्रिकचा असतो. तर टॉप तांत्रिकचे आपण आज काय करणार आहोत, पन्नास प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत, जे तुम्हाला G N M, A N M आणि त्यासोबत बी एस सी नर्स या सर्व परीक्षांसाठी उपयोगी पडतील आणि हे परीक्षेत येणारे असे टॉप लेवलचे प्रश्न आहेत. तर सुरुवात करूयात. ओके, आणि अजून एक महत्त्वाची बाब, अशाच पद्धतीचे जर तुम्हाला एम सी क्यू हवे असतील, माझ्याकडे इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेत आहेत, नर्सिंगचे टेक्निकल, नॉन टेक्निकल, सो या क्रमांकावर संपर्क करून द्या. असो, काय केले आता बघा, आपण उलटं जावं किंवा पन्नासावापासून सुरू करूयात. तर हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांचं कुणाचं A N M G N M मराठीतून झालं आहे त्यांनी मराठी रेफर करा आणि इंग्रजीवाल्यांनी खाली पाहू शकता. तर काय दिले बघा, नाकातून रक्त येणाऱ्या किंवा ज्यांच्या कुणाच्या नाकातून रक्त वगैरे येतं बघा, तर त्या परिस्थितीला काय म्हणून ओळखलं जातं, तर इपिस्टॅटिक्स या नावानं ओळखलं जातं. आणि अजून एक, सबस्क्राईब वगैरे केलं नसेल करून घ्या. या सर्व प्रश्नांचं विश्लेषण यूट्यूबला टाकलंय बरं, सो पाहून घ्या. परत थायरॉइड ग्र ग्रंथीच्या ज्या काही वाढी असतात किंवा थायरॉइड ग्रंथीच्या वाढीला काय म्हणतात, तर गायटर त्याला आपण म्हणतो. ओके, थायरॉइड ग्लँड ज्या असतात त्यांची जर वाढ वगैरे होत असेल जास्त तर मर्यादेपेक्षा वगैरे गायटर त्याला आपण म्हणतो. परत pernicious anaemia. Okay, pernicious anaemia म्हणजे काय रे, फक्त आणि फक्त रक्तक्षय, लक्षात ठेवा. असे काही टर्म्स आहेत जे मराठीतून अवघड वाटतात, तुम्ही इंग्रजीमधून वाचलेलं असतं, त्यामुळे विनंती आहे जेवढं जास्त होईल तेवढं दोन्ही भाषेत वाचा.
तर जे पर्निशियस ॲनिमिया जो आहे तो आजार जीवनसत्व ब याच्या कमतरतेमुळे होणारा हा आजार आहे. परत हेलोबॅक्टेरियम पायलोरी जो काही डॅश हा आजार होण्यास कारणीभूत आहे. तर याच्यामुळं जो काही आजार होतो तर त्या आजाराचं नाव काय आहे? Peptic ulcer. Okay, so note down करून घ्या आणि अशा पद्धतीचेच प्रश्न वगैरे तयारी करा, बाकी इतरत्र नका करत बसू. परत खालीलपैकी कोणत्या भारतीय महिलेने परिचर्या किंवा स्टाफ नर्स प्रशिक्षणास प्रवेश मिळवला किंवा घेतला सर्वप्रथम म्हणतोय, तर त्यांचं नाव काय होतं? तर बाई काशीबाई गणपत हे त्यांचं नाव होतं. यांनी सर्वात अगोदर भारतामध्ये या ठिकाणी पहिली स्टाफ नर्स प्रशिक्षणास प्रवेश वगैरे घेतलेला आहे. आणि जे नायटिंगल म्हणून जी स्त्री आहे ना, नायटिंगल, ती पहिली काय आहे? स्टाफ नर्स आहे जगातली. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत पुढं बघा की चेहऱ्याची डॅश हाडे असतात, तर चेहऱ्याच्या बाबतीत जी तुमची हाडे असतात ती चौदा असतात. ओके, परत क्षारयुक्त पाणी डॅश असलेल्या रोग्यास देतात, तर क्षारयुक्त पाणी जो आहे तो ज्या कोणालाही कुठला हगवणीचा त्रास वगैरे असेल तर त्याला त्या ठिकाणी दिलं जातं. ओके, परत चिंताजनक अपगार स्कोर. आता बघा अपगार स्कोर नेमकं काय असतं, तर जे काही नवजात बालक असतं ना तर त्याची स्थिती दर्शविणारं हे असतं, हे मी ऑलरेडी सांगितलं आहे. सो तर हे जे आहे ते बिलो थ्री, खरं तर बिलो फोरचे असतं बट ऑप्शनमध्ये नाही आहे, त्याच्यामुळं इथं तुम्ही थ्रीला टिक मार्क करू शकता. परत मानवी रक्तातलं जे काही संपूर्ण बिलिरुबिनचं स्वाभाविक प्रमाण dash M G per hundred M L, म्हणजेच काय हंड्रेड एम एल मागं किंवा एम एल रक्तामध्ये. ओके, हां, तर बिलिरुबिनचं प्रमाण वगैरे किती आहे हे आपल्याला विचारलं आहे. तर जवळपास जर बघितलं तर किती येईल याचं बिलिरुबिनचं प्रमाण, तर नोट डाऊन करून घ्या. फोर्टी टू वालं ना, हां, शून्य पॉईंट एक ते one point zero M G milligram एवढं जे आहे ते या बिलिरुबिनचं प्रमाण जे आहे ते आपल्या शरीरामध्ये असतं. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत पुढं बघा की मिक्सो व्हायरस विषाणूमुळे डॅश हा आजार होतो, तर मिक्सो व्हायरसमुळे होणारा जो काही आजार आहे तो इन्फ्लुएन्झा, नोट डाऊन करून घ्या. परत इंडियन मेंटल हेल्थ ॲक्ट जो आहे तो कोणत्या वर्षी लागू झाला अशा पद्धतीने विचारलं आहे, तर हे नाईन्टीन एटी सेवनला लागू झालेलं आहे. परत साधारणतः मुलांची जी काही टाळू असते, हं, टाळू ती किती महिन्यांनी भरते, तर ती अठरा महिने वगैरे ऑलमोस्ट त्या ठिकाणी लागतं एक परिपूर्ण वगैरे. हां, परत पुढे बघा श्वासनाला त्रास वगैरे होणाऱ्या रुग्णास कोणती स्थिती दिली जातात, तर फाउलर्स ही स्थिती वगैरे देतात. काही ठिकाणी सुपाईन वगैरे देतात का, कमेंट करून द्या काही डाऊट असतील तर. परत चरबीमध्ये विरघळणारं जीवनसत्व कुठलं आहे? अ. ओके. हां, परत पुढं बघा, ऑल फॅक्टरी नर्वमुळे डॅशचं ज्ञान प्राप्त होतं. तर हे जे आहे ते ऑल फॅक्टरी नर्वमुळे वास वगैरे. ओके. हां, परत जीवनसत्व ब ट्वेल्व साधारणपणे डॅशमध्ये शोषलं जातं. तर हे जे आहे ते स्पेशली करून कशामध्ये? इलियम. ओके. परत सामाजिक विकास कार्यक्रम कधी सुरू झाला? तर सामाजिक विकास कार्यक्रम दोन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्नमध्ये सुरू झालेला हा कार्यक्रम आहे. नोट डाऊन करून घ्या. परत डोळ्याच्या आतील तपासणीसाठी कशाचा वापर केला जातो? तर हे जे आहे ऑफ्थॅल्मोस्कोप याचा वापर त्या ठिकाणी करतात. हे महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला माझ्या मते जे काही नर्सिंग इन्स्ट्रुमेंट वगैरे आहेत, मेडिकल सर्जिकल सर्जिकल मेडिकलमध्ये येतात ना. हां, परत मूत्राशयाची धारणशक्ती वगैरे हां पाचशे एम एल वगैरे आहे ती. परत पुढं बघा, रक्ताच्या एका घन मिलीमीटरमध्ये साधारणतः एवढ्या तांबड्या पेशी पाच लाख सॉरी पन्नास लाख ना, एवढ्या पेशी असतात, तांबड्या पेशी म्हणतोय, रेड ब्लड सेल्स. परत मांटुक्स नावाची जी काही टेस्ट आहे ती कोणत्या चाचणीमध्ये किंवा कोणत्या रोगनिदानासाठी करतात? क्षय. क्षयला काय म्हणतात? टी बी. लक्षात ठेवा. ओके. हां, तर नोट डाऊन करून घ्या. परत याच्यावर देण्यात येणारा जो काही इंजेक्शन वगैरे आहे किंवा याच्यासाठी वापरण्यात येणारं रिम्फासिन औषध वगैरे आहे, हे ऑलरेडी सांगितलं आहे, व्यवस्थित पाहून घ्या. परत स्टेरॉइड जे औषध आहे ते कोणत्या रोगामध्ये वापरलं जातं? तर ज्यांना कुणाला नेफ्रॉटिक सिंड्रोम नावाचा हा आजार वगैरे असतो त्या रोगामध्ये किंवा ते ठीक करण्यासाठी त्या ठिकाणी वापरलं जातं. परत भारतीय परिचर्या परिषद कायदा डॅशवरची संमत झाला. तर भारतीय परिचर परिषद कायदा वगैरे कधी संमत झाला? तर नाईन्टीन फिफ्टी संमत वगैरे झाला. परत जी आहे ती कुठली वॅस्क्टॉनॉमी जी आहे ती पद्धत जी आहे ती पुरुषामधले कायम स्वरूपाची कुटुंब नियोजनाची पद्धत त्या ठिकाणी आहे. परत मूत्रपिंडातील तीन छिद्रांना हिलम नावानं या नावानं ओळखलं जातं. ओके. परत पुढं बघा काय दिले की जर मुलांचे वजन त्यांच्या अपेक्षित वजनाच्या एकोणसत्तर टक्के असेल तर तो मुलगा द्वितीय श्रेणीत वळतो. लक्षात ठेवा, याच्यामध्ये काय आहे, सामान्य श्रेणी आहे, त्यानंतर प्रथम श्रेणी आहे, त्यानंतर द्वितीय श्रेणी आहे, अशा पद्धतीनं आहे बरं ती. सो नोट डाऊन करून घ्या. हो, तर आता हे सामान्य म्हणजे काय, जवळपास एक एक्क्याण्णवपासून ते शंभरपर्यंत हे अपेक्षित वजन वगैरे त्याच्यापेक्षा. परत हे जे आहे ते सेवन्टी सिक्सपासून आहे वाटतं, हां सेवन्टी सिक्स ते नाईंटीपर्यंत. ओके, आणि प्रथम वगैरे द्वितीय वगैरे हे नोट डाऊन करून घ्या अथवा रिसर्च करा. ओके, परत कुष्ठरोगांच्या औषध उपचारामध्ये कोणतं औषध दिलं जातं? तर जे डेप्सॉन नावाचं औषध आहे ते त्या ठिकाणी यूज केलं जातं. परत इंजेक्शन टी टीची मात्रा वगैरे किती असते? Zero point five M L वगैरे असते. परत डिस्पेजिया या शब्दाचा अर्थ वगैरे काय आहे? तर डिस्पेजिया या शब्दाचा जर अर्थ बघितलात तर त्याला गिळण्यास त्रास होतो हे त्याचा अर्थ वगैरे आहे. परत खालीलपैकी कोणतं औषध हे उतारा म्हणून टी क ट्वेंटी घेतल्यामुळे झालेल्या विषबाधे देतात? तर पाम नावाचं जे औषध आहे ते त्या ठिकाणी दिलं जातं. परत काही प्रश्न पाहिलेले असतील, सो ते सुद्धा रिव्हिजनसाठी पाहून घ्या. एच आय व्ही बाधित मातेस व जन्मानंतर तिच्या नवजात बाळास खालीलपैकी कोणतं औषध देतात? तर जे काही नेविरॅपिन किंवा हां नेविरॅपिन वगैरे दिलं जातं. परत हे सुद्धा आहे बरं, बट प्राधान्य प्राथमिक असलेलं औषध हेच आहे, नोट डाऊन करून घ्या. परत स्वादुपिंडात डॅश हे पाचक द्रव्य असतं. तर स्वादुपिंडाच्या बाबतीत जर बघितलं तर कुठलं पाचक द्रव्य वगैरे असतं? तर ट्रिप्सिन नावाचं असतं. ओके, बाकी हे टायलिन हे जे आहे ते तुमच्या लाळेमध्ये असणारं आहे. परत पापण्यांच्या कडांना होणारा जो काही दोष वगैरे असतो तर त्याला काय म्हणून ओळखतात? तर ब्लेफेरायटिस या नावानं ओळखलं जातं. परत हा डबल झाला आहे का? नाईन्टीन फिफ्टी असू द्या. परत मोठ्या झालेल्या हे काय गायटर वगैरे हां परत हां हे काही प्रॉब्लेम असू द्या. परत हां आपल्या शरीरातील जेवणानंतर साखरेची पातळी वगैरे जेवणानंतर म्हटले तर जेवणानंतर तुमची जी आहे ती सत्तर ते एकशे चाळीसच्या दरम्यान वगैरे असते. सो नोट डाऊन करून घ्या, हे महत्त्वाचं आहे. आणि जी काही हां जेवणानंतर, ओके, सो एवढं लक्षात ठेवा. परत इंडियन मेंटल हेल्थ कायदा वगैरे हे पाहिलं आहे नाईन्टीन फिफ्टी एट. ओके, परत व्हॅल्युसिनेशन म्हणजे डॅशमध्ये अडथळा येणे होय. व्हॅल्युसिनेशन म्हणजे आकलन क्षमते जी आहे तुमची कमतर, त्याच्यामध्ये अडथळा वगैरे येतो. परत डेंग्यूचा ताप हा जो आहे तो अर्बो व्हायरसमुळे होणारा हा ताप वगैरे आहे. परत रक्तातील युरियाचं स्वाभाविक प्रमाण, युरियाचं जे आहे ते पंधरा ते चाळीस मिलीग्राम पर डेसिलिटर अशा पद्धतीनं असतं. परत सहा महिन्यानंतर मोरोज रिफ्लेक्स मुलांमध्ये दिसणं हे डॅशचं चिन्ह आहे. तर हे मेंदूला जर इजा वगैरे असेल तर ते दिसतं. आता हे काय आहे ते ऑलरेडी सांगितलं आहे. मधुमेहामध्ये प्रमाणापेक्षा जास्त तहान लागणे याला काय म्हणतात? तर त्याला जे आहे ते एक पद्धतीचं विशेष असं टर्म आहे ज्याला पॉलिडिप्सिया या नावानं ओळखलं जातं. परत हे ऑलमोस्ट हे माझ्या मते झालं आहे, तरीही लक्षात असू द्या, एलायझा वगैरे.
परत पुढं काय दिलं आहे की इंट्रामस्क्युलर वगैरे हे नाईंटी डिग्रीचं असतं. हा, हे कालच झालं आहे ना. हां, थ्री पॉईंट फाईव्ह ते फाय पॉईंट टू. परत पिण्याच्या याच्यामध्ये पाण्यामध्ये वगैरे एक ते one point five M G. परत निरोगी माणसाच्या दर हंड्रेड एम एलला रक्ताचं जे काही ग्लुकोजचं प्रमाण वगैरे असतं ते ऑलमोस्ट एक पाच ते आठ मिलीग्राम. ओके. परत याला काय माझ्या मते हे कार्पल टर टनल सिंड्रोम आणि बाकीचं हे जे आहे ते तर सगळ्यांना माहीत असेल. याचं उत्तर सगळ्यांनी कमेंट करून द्या. बाकी व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत दिसतील, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढी तयारी आत्तापासून चालू करा. प्रत्येक महानगरपालिकेची जाहिरात तुम्हाला दिसेल बरं, प्रत्येक महानगरपालिकेची आत्ताच सांगतोय. ही जेवढी तुम्हाला संधी मिळते ना, या संधीचं सोनं करा. ओके. आणि जे व्यवस्थित वाटत असेल ते मटेरियलच वाचा, बाकीचं काहीही वाचू नका. धन्यवाद.